असा बेभान हा वारा कुठेही नाव मी नेहू. अशी बेभान हा वारा कुठेही नाव मी नेहू. लग्नाआधी मी तुझ्या घरी कशी येऊ? माझी डोली चालली गं दूरदेशी नव्या गावा. माझी डोली चालली गं दूरदेशी नव्या गावा. तिथे सोबतीला येईल माझ्या स्वप्नांचा छावा. नवीन वर्ष आले आता तरी करूया लग्न. नवीन वर्ष आले आता तरी करूया लग्न. राव मला आपल्या संसारात व्हायचंय मग्न. पावसामुळे झाले आहेत पशुपक्षी तृप्त. पावसामुळे झाले आहेत पशुपक्षी तृप्त. रावांसोबतचे नाते नाही राहणार आता गुप्त. मज पाहता सखे हसतेस तू जराशी. मज पाहता सखे हसतेस तू जराशी. लग्न करून आधी कधी येशील माझ्या घराशी. तुझ्या आईबाबांना सांगेन सर्व मी बोलून. तुझ्या आईबाबांना सांगेन सर्व मी बोलून. जर नाही म्हणाले तर नेईन तुला मी पळवून.